News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
सकल हिंदू समाजाचा इशारा, थडगी हटवा नाहीतर रस्त्यावर आंदोलन. नगरमध्ये लँड जिहादचा स्फोटक आरोप, हिंदू समाज संतप्त. नगर शहर पुन्हा एकदा पेटण्याच्या उंबरठ्यावर. सकल हिंदू समाजाने जिल्हाधिकाऱ्यांकडे थेट धडक देत मागणी केली आहे की शहरातील रस्त्यांवर उभारलेली अनाधिकृत थडगी तात्काळ हटवावीत. वाहतुकीस अडथळा ठरणारी ही थडगी प्रशासनाने हटवण्याचे न्यायालयाचे आदेश वारंवार देऊनही अद्याप कारवाई न केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. रस्ता रुंदीकरणावेळी हिंदू समाजाने स्वखुशीने स्वतःची धार्मिक स्थळे मागे घेतली, मात्र काही ठिकाणी उभारलेली थडगी मात्र जशीच्या तशी ठेवण्यात आली आहेत. एवढेच नव्हे तर या थडग्यांवरून वीज चोरी, बेकायदेशीर बांधकामे आणि आजूबाजूच्या जागांवर अनधिकृत वस्ती सुरू असल्याचा दावा समाजाकडून करण्यात आला आहे. या सर्व प्रकाराला समाजाने थेट लँड जिहाद असे नाव दिले आहे. सगळ्यात धक्कादायक म्हणजे न्यायालयाचे आदेश असूनही पोलीसच या थडग्यांचे रक्षण करत असल्याचा संतापजनक आरोप करण्यात आला आहे. येत्या काही दिवसात गणेशोत्सव आणि इतर मोठे उत्सव असल्याने या थडग्यांच्या आडून शहराचे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न होऊ शकतो, अशी भीती समाजातून व्यक्त केली जात आहे. कायदा सर्वांसाठी समान आहे हे प्रशासनाने दाखवून दिलेच पाहिजे, अन्यथा सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरेल आणि तीव्र आंदोलन उभे राहील, असा इशारा या निवेदनात देण्यात आला आहे. या मागणीमुळे नगर शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे आणि प्रशासन आता कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
काल अहिल्यानगर शहरामध्ये जी घटना घडली, जे अनधिकृत एक थडगं एक अज्ञात लोकांनी पाडण्यात आलं, तर ते पाडण्यात आलं, पण ती पाडण्याची वेळ का आली? आता जे रोडचे कामं चालू आहेत कॉन्क्रिटीकरणाचे, त्यामध्ये आमचं सिद्धार्थनगर भागामध्ये अण्णाभाऊ साठे चौकात एक मंदिर होतं हिंदूंचं, ते आम्ही सामंजस्याने सर्व हिंदूंनी ते रोडमध्ये येत होतं, तर ते मागं घेण्यात आलं. त्याचप्रमाणे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्या चौकात पण एक मंदिर होतं, ते मागं घेण्यात आलं. तर हे फक्त हिंदूंनीच या गोष्टी स्वीकारायच्या का? हिंदूंच्या दरवेळेस हिंदूंनी मान्य करायचं व हे जे मुस्लिम समाज आहे त्यांनी त्या थडग्याला आणायचं, एखादा दगड आणायचा, त्याच्यावर हिरवं कापड टाकायचं व ते रोडमध्ये अतिक्रमण करायचं. तर काल जी घटना घडली तर याचाच एक उद्रेक होता की दरवेळेस हिंदूंनी ॲडजस्टमेंट करायची व या मुस्लिम समाजाने आडमुठेपणाची भूमिका घ्यायची. तर आम्ही या घटनेच्या माध्यमातून प्रशासनाला सांगतो की आत्ताच आम्ही सर्व हिंदू धर्मियांच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे. आठ दिवसाच्या आत जर हे सर्व थडगे काढले नाही, आता जसं गेंटल साहेबांनी सांगितलं की सुप्रीम कोर्टाचीच ऑर्डर आहे, तर ती प्रशासनाने त्याचा सर्व फॉलोअप घेऊन आठ दिवसाच्या आत ते मन जे थडगे आहेत ते काढण्यात यावे. नाही काढण्यात आले तर आठ दिवसात मोर्चा निघेल व आता जी काल घटना घडली तशी घटना परत जर घडली तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहे.
नगर शहरामध्ये एक रस्त्याच्या मधोमध असलेली दर्गा काही अज्ञात लोकांनी पाडली. तो त्याला थडगं रस्त्यावरचे ते थडगं पाडण्यात आलं आणि ते पाडल्यानंतर नगरमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली. वास्तविक पाहता मेहरबान सुप्रीम कोर्टाने या संदर्भात केव्हाच आदेश दिलेला आहे की ही रस्त्याच्या मध्ये येणारी ही थडगी तत्काळ पा पाडून टाकण्यात यावी, काढून टाकण्यात यावी. वास्तविक पाहता नगर शहरामध्ये जी काही थडगी आहेत ही रस्त्याच्या मधोमध आहेत आणि ते संपूर्ण मिरवणुकीचा मार्ग आहे, त्यामुळं तिथं कायम तणावाचं वातावरण निर्माण होत असतं. असं असताना सुद्धा काल अज्ञात व्यक्तीने ते थडगं तोडलं आणि ते तोडल्यानंतर प्रशासनाने त्याची गांभीर्याने दखल घेऊन ते पुन्हा बांधकाम केलेलं आहे. मग हा सुप्रीम कोर्टाचा अवमान नाही का? जर एखाद्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आणि तिथलं अतिक्रमण जर तोडून टाकलं आणि तिथं तिथल्या तिथं राहणाऱ्या लोकांनी जर परत अतिक्रमण केलं तर त्याच्यावर गुन्हा दाखल केला जातो. मग हे थडगं परत बांधणाऱ्या लोकांवर गुन्हा का दाखल होऊ नये? त्यामुळे आमची अशी मागणी आहे, आम्ही त्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आणि त्यांना सांगितलं की नगर शहरातली ही थडगी तत्काळ हटवण्यात यावी, कारण तो काही मुस्लिम समाजाचा भाग नाही आहे, तो कुठल्याही धर्माशी संबंधित नाही आहे, तर तो एक लँड जिहादचा प्रकार आहे. आणि अशा प्रकारे एखादं थडगं बांधायचं दोन तीन फुटाचं आणि तिच्या आजूबाजूला ते हळूहळू मग त्याची सेवा करण्यासाठी म्हणून एखादी छोटीशी रूम बांधणार, मग तिथं काही लोक राहायला येणार आणि हळूहळू त्यांची ती वस्ती त्या ठिकाणी वाढत जाणार, असाच प्रकार सर्वत्र होताना दिसत आहे. त्यामुळं ही थडगी तत्काळ पाडण्यात यावी आणि आम्ही त्यांना आठ दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की जर का तुम्ही आठ दिवसाच्या आत याच्यावर कारवाई केली नाही तर आठ दिवसानंतर आम्ही नगर शहराचे लोकप्रिय आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड असा भव्य मोर्चा काढू आणि मोर्चा काढून त्याच्यानंतर जर समजा नगर शहरामध्ये काही कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी निर्माण झाली, परिस्थिती निर्माण झाली तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची असेल असं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आत्ता निक्षून सांगितलेलं आहे.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.